राष्ट्रवादीच्या सभेला विराट उपस्थित असलेले सर्व आरडी सर्कल मधील नागरिक व्यासपीठावर उपस्थित असलेल्या आमचे सहकारी नांदेड जिल्हा परिषदचे अध्यक्ष स्वर्गीय बाबारावजीवार यांच्या सुविध पत्नी श्रीमती शकुंतलाबाई बाबारावडवाड कुंडलवाडी मार्केट कमिटीचे सभापती बाबारावजी भाले तालुका राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष रणजितजी हिवराळे आता ज्यांनी आपले विचार मांडले ते आमच्या नरसिंह सहकारी सुदगिर्चे उपाध्यक्ष बाळासाहेब पाटील श्रीनिवास पाटील नरवाडे राष्ट्रवादी काँग्रेसचे बिलोली नगर परिषदेचे भावी अध्यक्ष आमचे उमेदवार रणजित तुडमे इंद्रजीत तुडमे आनंदराव बिराजदार गुरुजी या ठिकाणी उपस्थित असलेले आरळी सर्कल मधून मोठ्या संख्येने आलेले सर्व प्रमुख कार्यकर्ते बिलोली मार्केट कोंडलवाडी मार्केट कमिटीचे सर्व संचालक नावं घेत नाही कारण सगळ्यांची नावं मला माहित आहेत पण उशीर खूप झालाय कोंडलवाडी शहराचे आमच्या एन सी चे अध्यक्ष गंगाधरा मार्कटे आमच्या राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे अध्यक्ष तुमच्या गावचे सुपुत्र श्रीमान दडुले दावरचे आमचे श्री मुसा पटेल सिद्धार्थ पतंगे आमचे पिंपळगावचे माजी सरपंच मारुती राव दगडे आमचे ज्येष्ठ सहकारी कुंभारगावचे शंकरराव माली पाटील राजू पाटील दुगावकर आपले माजी सभापती श्रीमान पांडवे दुगावून आलेले सरपंच शंकर पाटील जाधव आमचे संजय पाटील जाधव आमचे गणेश पाटील राजेंद्र कापावा चेअरमॅन आपल्या गावचे माजी पंचायत समितीचे सदस्य आपले डायरेक्टर कोटीबा मेत्रे आपल्याच गावचे आमचे जवळचे कार्यकर्ते श्रीमान ओम पाटील होडके <coughs> शेख मौला पत्रकार आदर्श शिक्षक आमचे अशोक दगडे ज्येष्ठ पत्रकार आमचे पवार पिराजी पांडागळे शेख जगभर मारुती बोडके निळकंठ लाकडे बालाजी मरकले मनोज बोडके ज्यांनी अतिशय सुंदर असं सूत्र संचलन केलं ते आमचे मिलिंद उपस्थित मित्र सर्वप्रथम ज्या असंख्य कार्यकर्त्यांनी आज राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केला त्या सर्वांचं मी या ठिकाणी हार्दिक स्वागत करतो महाराष्ट्रामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका होत आहेत काय अच्छा अच्छा राष्ट्रवादीचे अध्यक्ष उपाध्यक्ष गणेश पाटील नारवाड हा गणेश पाटील नारवाड <coughs> पुढच्या महिन्याच्या दोन तारखेला आपल्याला जिल्हा परिषद साठी आहे नगरपालिकेसाठी मतदान करायचं आहे आणि पुढच्या महिन्यामध्येच आपल्याला जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकीला देखील मतदान करायचं आहे मधून इच्छुक उमेदवार नाही आमच्या राष्ट्रवादीचा फायनल उमेदवार सुनील आहे आज आपण पाहिलं ज्या विराट संख्येनं आपण उपस्थित आहात स्वर्गीय बाबा रामडवानी आपल्या भागाची जी काही के सेवा केली आणि आता सुनीलची आई शकुंतला हिनं जे आपल्या पुढे निवेदन केलं मला वाटतं की हजारोच्या संख्येनं लोकांनी ह्या कुटुंबावर प्रेम केलेला आहे आणि येणाऱ्या निवडणुकीमध्ये निश्चित प्रेम करेल आणि आमच्या सुनीलला मोठ्या संख्येनं निवडून देतील असा माझा स्वतःचा आत्मविश्वास आहे <laughs> मला आपल्या सर्वांना विनंती करायची आहे मला आजही आठवत अशोक आमचे डहोच या ठिकाणी त्यांनी आपलं निवेदन या ठिकाणी केलं अतिशय चांगलं बोलले ते दौडला रस्ता नव्हता मी आमदार होतो बाबाराव दादा दौडला रस्ता नाही आणि रात मे आपके गांव काम आहे और मुझे आज भी याद है मैं जब पालक मंत्री था तो रात में आके आपके नले उड़ने का भूमि पूजन मैंने किया था आपको याद है याद है सर <laughs> बाबर खूप या ठिकाणी लोकांची सेवा केली मला माहिती आहे की एकाच वेळेस मला आठवत गावाची नळवण्ण तिने मंजूर केली होती वीस गावाची एकाच वेळेस अतिशय ढारसे होता सभापती राहिला मार्केट कमिटीचा सभापती राहिला बिरोलीचा पंचायत समितीचा सदस्य राहिला जिल्हा परिषदचा उपाध्यक्ष राहायला अध्यक्ष आणि ह्याच मतदारसंघामध्ये आपल्याला माहित आहे की त्याच्या विरोधात एक मोठी हस्ती उभा टाकली होती पण आपण सर्वांनी बाबारावर प्रेम केल्यानं त्यांच्या विरोधामध्ये आपण त्यांना निवडून दिलो होतं हा इतिहास आहे आणि मला आज पूर्ण विश्वास आहे स्टेजवर जे आमची सर्व प्रमुख मंडळी आहे समोरचा विराट ज्यांसमुदाय आणि ज्या संख्येनं आज राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये कार्यकर्त्यांनी प्रवेश केला निश्चित या मतदारसंघातून सुनील यशस्वी होईल याबद्दल माझ्या मनामध्ये शंकात मला दोन चार गोष्टीची फक्त आपल्याला विनंती करायची आहे आताच आपले निळकंठ यांनी या ठिकाणी मांडले विकासाचे काही प्रश्न त्यांनी प्रश्न मांडले त्यांनी सांगितले की या ठिकाणचे जे आमचे मुस्लिम बांधव आहेत त्यांच्या दफनभूमीला बाहेरफैसिंग पाहिजे आणि त्याचबरोबर त्यांना एक शादी खाना पाहिजे निळकंठ जाहिर कर दो तुम्हारा महत्व नहीं की तुम्हारा शादी खाना भी बनेगा और दपन भूमि फेंसिंग भी होगा और भास्कर ऐसा किसी को भी जवाब नहीं देता मैं बोल रहा हूं मैं इतने साल से सियासत में हूं मैं इसलिए बोल रहा हूं कि हमारे जो राष्ट्रवादी के उप मुख्यमंत्री है अजीत दादा पवार परसों की मीटिंग में उनसे मैंने बात किया मैंने कहा कि भाई हम गांव गांव जाएंगे लोग उनके मसाइल हमके सामने रखेंगे फिर हमारे को आश्वासन देना पड़ेगा और उसको पूरा करने का काम तुम्हारे को करना पड़ेगा और मैं आपको बोलता हूं इस खाते के जो वजीर है वो हमारे राष्ट्रवादी के इसलिए चाबी हमारे हाथ में महाराष्ट्र की चाबी भी हमारे अजीत दादा के क्योंकि फायनान्स मिनिस्टर आहे म्हणून निळकंड तुम्ही चिंता करायचं नाही शादी करा आणि दफनभूमीच वायर फेन्सिंग झाला असं समजा आणि आमच्या मुस्लिम बांधवांना आम्ही विश्वास देतो की त्यामध्ये दे काही अडचण येणार नाही शुक्रिया और एक म्हणजे खास करके हमारे मुस्लिम दरखास्त करणी आहे कांग्रेस वाले भी इधर घूमते होंगे अभी बोला हमारे बाला पटेल ने बाहर के तालुके से यहां पे आए हुए गए बार भी हमारे लोगों में खड़े थे अब तुम्हारी तरफ आ गए और खास करके कांग्रेस वाले बोल रहे हैं कि हम मुस्लिमों के ताइत में हैं। मैं बड़े ईमानदारी के साथ आपसे कहता हूं मैं भी कांग्रेस में था तीस साल था आज की कांग्रेस इतनी कमजोर हो गई वो किसी को मदद नहीं कर सकती न उनकी मरकजी सरकार में न उनकी हुक्मत हमारे महाराष्ट्र में हमारी राष्ट्रवादी कांग्रेस ऐसी है कि आपको लेके चलने वाली है हमारे अजीत दादा पवार हर भाषण में कहते हैं हम इस सरकार में है मार हम सब जाति और धर्म के लोगों को बराबर लेके चलने वाले हैं आज भी महाराष्ट्र में मंत्रिमंडल में हमारे एनसीपी का ही मंत्री है कोल्हापुर के हमारे मुश्रम साहब दूसरे किसी की नहीं है आज हमारे नवाब मलिक की लड़की हमारे राष्ट्रवादी के टिकट पे के आई इसलिए मुस्लिम भाइयों से दरखास्त है कि आप पूरा भरोसा रखो कि आपके जो मसाइल है वो छोड़ने की ताकत राष्ट्रवादी कांग्रेस में है हमारे नेता अजीत दादा पवार में है आमच्या निळकंठने अजून काही हिंदू दस हिंदूंच्या स्मशान भूमीच केलं काही चिंता करायची नाही तुम्हाला ओम तुम्हाला माहित आहे आरळीला प्राथमिक आरोग्य केंद्र झालं पाहिजे म्हणून पहिल्यांदा डीपी मडी मध्ये मिनल मांडला ठराव आणि तो मंजूर झालेला आहे तो कारण तुमचा जो बाजीचा सदस्य होता ना त्याला कासरावे न्यायचं होतं म्हणून तो म्हणतच नव्हता त्याच्यावर बोलतच नव्हता मला माहिती बरोबर ओम पाटील माझ्याकडे आले आणि दादा म्हणाले की आमचं फार दिवसापासून या ठिकाणी प्राथमिक आरोग्य केंद्राचा विषय आहे त्याच वेळेस मिनालना तो ठावा पास झालेला आहे आता त्याला आपण पुढे नेऊ तुम्हाला माहित नाही आता दादा अर्थमंत्री असल्यामुळं त्याला कसं आत्ताला पुढे नेता येईल ते काम आपण करू आज आपण सगळ्या गावाच्या विकासाची चर्चा आज नाही करू तुम्हाला माहित नाही सुनील आमचा बाबाराव म्हणला की सुनीलचं भाषण फार चांगलं झालं शेर के बच्चे को शिकार करने की सिखाना नहीं पडता का लडका आहे उसको भाषण शिकाणी की जरूरत नाही शेर शेर है शेर का लडका भीर बाबा भाषण करतच होता तो करेलच तुम्हाला माहित नाही आणि तुमच्या विकासाचे काम देखील जसं बाबाराव केलं तेवढ्याच तडपेनं आमचा सुनील करेल याबद्दल माझ्या मनामध्ये शंका नाही तुम्हाला आणि त्याला पाठवळ माझा आहे अजितदादा पवारचा आहे म्हणून माझी आपल्या सर्वांना विनंती आहे की तुमच्या विकासाबद्दलचे जे प्रश्न असतील त्याच्या मागे आम्ही पूर्ण ताकद उभं करू सुनील तुला एकच माझी सूचना राहील तुझी बिलवलीला शाळा आहे तिथे एक परमानंट ऑफिस असलं पाहिजे आरळी सर्कल मधला कोणीही माणूस येव हो। तहसीलदार कडे काम असो बी कडे काम असो एमएसीबी मध्ये काम असो कुठेही काम असो तुझ्या त्या ऑफिस मध्ये नोंद झाली पाहिजे आणि बाबाराव सारखं एखादा अधिकारी जर काम करत नसाल तर बाबाराव तुम्हाला माहित नाही त्याचा हात धरून काम करून घ्यायची त्याच्यामध्ये जी होती ना कला आणि मला माहित आहे की सुल केल्याशिवाय राहणार नाही मला आज कालच आपण आमचे इथे पत्रकार मित्र आहेत नगर नगराध्यक्षाचे उमेदवार आमचा इंद्रजीत इथं आहे आमचे कोंडलवाडीचे विठ्ठलराव लोक कणवुलवर आहेत संपूर्ण नांदेड जिल्ह्यामध्ये मी पाहिलं अतिशय चांगलं वातावरण आहे राष्ट्रवादी काँग्रेससाठी आणि त्याचं प्रामुख्यानं काही कारण असेल तर हा पक्ष सर्व जाती धर्माच्या लोकांना बरोबर घेऊन जाणारा पक्ष आहे माझं आणि मी <laughs> मुद्दा मी ठिकाणी आमच्या शेतकरी बांधवांना सांगू इच्छितो यावर्षी खूप अतिवृष्टी झालं आपलं सोयाबीनचं पीक गेलं सगळ्या पिकाचं नुकसान झालं पण मी गेल्या चाळीस वर्षांमध्ये पाहिलं जेवढं अनुदान यापूर्वी कुणाही सरकारनं दिलं नव्हतं तेवढा आता त्यांनी अनाऊन्स केलेला आहे पहिला हप्ता मिळालेला आहे मला तर काही माहिती मिळाली आता मी बँकेचा अध्यक्ष आहे अशोक दुसरा हप्ताही सुरू झालाय तुम्हाला माहित नाही पण सगळ्याला यायला थोडा वेळ लागेल तुम्हाला माहित आहे पण अतिशय चांगलं पॅकेज आहे जवळपास पस्तीस हजार कोटी रुपये आपल्याला या ठिकाणी ज्या लोक शेतकऱ्यांचं नुकसान झालं त्यांना वाटप करण्याचा निर्णय झालेला आहे मिळायला थोडासा वेळ मागे पुढे लागू शकतो तुम्हाला गाव सतत सात वर्ष झालं पावसानं जमीन बुडत आहे शेतकऱ्या आमची रास्त मागणी आहे की सरकारची जे गाव बुडतात त्या गावातल्या का लोकांना कायमस्वरुपी मावेचा भेटावं हो। नाही हे प्रश्न मी मांडलेला आहे तुला एक सांगतो हाच प्रश्न आपल्या जवळच्या बाबळी बांधाराच्या मागच्या बॅकवॉटरचा आहे एक सांगतो तुम्हाला मी ह्या प्रश्नासाठी खूप भांडलेला आहे आणि मी स्वतः इंजिनियर आहे जमिनीचा मावेजा तेव्हाच मिळतो तेव्हा ते तुम्हाला त्या जमिनीवर तुमचा अधिकार राहत नाही मनार धरणामध्ये ज्यांची जमीन गेली बॅकवॉटरमध्ये मध्ये त्याला त्या जमिनीवर काही अधिकार नाही गव्हर्नमेंटची जमीन आहे आपण हे जे आहे ना दुष्काळाच्या निमित्तानं अतिवृष्टीच्या निमित्तानं देतो म्हणून तशी काही मागणी कर नाहीतर तुमचं त्या जमिनीवरचं साजवारावरच नाव निघून जाते तुम्हाला माहित नाही एकदा मावेजा मिळले बा तुम्हाला नाम निकल जातं मग गव्हर्नमेंट का ना आम्ही जादा मावेजा मागे घे आपण अतिवृष्टीचा आपल्याला जास्त पैसे मागायचे आहेत आता विम्याचेही पैसे मिळाले पाहिजेत हे जर मिळाले तर अजून आपल्याला एकरी जवळपास तीस पस्तीस हजार रुपये मिळू शकतात मी तुम्हाला सांगतो म्हणून तो प्रश्न थोडासा वेगळा आहे पुलाची एक मागणी केली आमच्या निळखंडात होऊन जाईल हा मोठा पूल मीच केला नाही नाही विलासराव देशमुख मुख्यमंत्री होते मला आठवत एका एका आमदाराला त्यांनी पंचवीस फुलं दिली होते त्यामध्ये मी हा घेतला होता आणि बाबाराव त्याची त्याचे भूमिपूजन केलं अतः लहन पुल मांग आता मोटा पुल के अलावा तो लहन करना नहीं कसा बोलो हो, हो जाएगा तो टाइम लगेगा आगे पीछे होगा अभी बर वो भी हो जाएगा मैं आप सबसे एक दरखास्त करता हूं खास करके हमारे डोर के भाई हमारे आरडी के भाई हमारे जीत में आपका बड़ा हिस्सा रहेगा आप लोगों को मेहनत करनी पड़ेगी नहीं तो तुम्हारे मत कांग्रेस में और हमारे अगर बंटवारा हुआ ना तो उसमें बीजेपी निकल जाएगी मैं तुम्हारे बंटवारा मत होने दो वो जो बाहर का उम्मीदवार आया हुआ है कांग्रेस का उसको कहो कि भाई तू तेरे तो तालुके में जा हम यहाँ बाबा राव ने हमारी सेवा की पच्चीस साल उन्होंने खिदमत की और सुनील नजदीक है तुम्हारे कौन सुख दुख में आ सकता है नायगा वाला आएगा कब नायगा में भी नहीं रहता नांदेड़ में रहता हो सुनील नहीं तो तेरी तो तरह दूसरी तरह हाँ मतलब भाई बहुत अच्छा माहौल है आप सबको देखने के बाद तो मुझे आज आप पूरा भरोसा हो गया कि सुनील चोल के आने वाला है उसमें कोई शक करने की जोर से कालिया बजाओ और जिस विश्वास के साथ हमारे सुनील के माता जी ने आपको दरखास्त दी भूली भी इसके पहले मैं कभी स्टेज पे नहीं आई मेरे बच्चे के लिए आई और बाबा राव ने जो तुम्हारी खिदमत की उसको याद रखे सुनील को वोट दो देंगे कि नहीं बोलो जोर से बोलो हा? जिता के लाएंगे और उसको जिता के लाने के बाद आपके जो मसाइल है वो छोड़ने का काम हम करेंगे हमारे नेता अजीत दादा पवार करेंगे उसके बारे में ज्यादा फिक्र करने की कोई आवश्यकता हाँ अच्छा लाड़की महन की योजना तो है ना हम ही बनाए बस लियो तो अभी लड़के बहन सब आ गए ना अब आ, सामने की लोगों की देख के मैं समझ रहा हूँ वो हमारे नाईगों के बाजार में आपको मालूम है क्या वो दो दवा दो दांत का कैसा है चार दांत का है और खोलने के पहले मालूम हो जाता दलालों को ऐसा है तुम्हारा पहले चार वैसा मेरे को इतने चुनाव लड़ा कि समोर के आदमी दिखते में अंदाजा लगा लेता हूँ क्या है माहौल अच्छा है अब तुम्हारे साथ है हमारे पीछे बैठे हुए जो लाइन वाले हैं ना इनकी मेहनत भी होना क्यों होना कि नहीं ये जो आज है पीछे बैठे हुए हमारे सभी गांव के मुखिया इनकी उपस्थिति भी आज इसकी जीत का सबूत है मेरे बहुत अच्छा माहौल है क्या संजय दादा है ना शंकर पड़ी गुड़ है उवारा? देखो मुझे ऐसे वजनदार लोग हैं एक एक नेता 300, 400, 500 सौ वोट का मालिक नहीं बोलूंगा उसकी सेवा करने वाले उनके साथ है आजकल के चुनाव जरा महंगे हो गए महंगे जो है सो है हो सकता है सामने के उम्मीदवार के हाथ में जरा सत्ता है एक उम्मीदवार है जो राज्यसभा के हमारे खासदार गोपचड़े साहब है उनका कोई रिश्तेदार है और ये जो दूसरा है इम्पोर्टेंट, नायगांव से आया हुआ उसको हमारे साले साहब अशोक राव साहब की भी मदद है कभी लोगों की मदद है मैं उसकी ज़्यादा तफसील में नहीं जाना चाहूँगा चुनाव में घोड़े को भगाना है तो जरा दाना खुराक तो देना ही पड़ता है तो हाँ ठीक है कोई अगर बदाम खिलाता है पिस्ता खिलाए तो हम तो मुगपली की नहीं खिलाएंगे खिलाएंगे हमारा हाँ। सुनील उसमें कम नहीं गिरा तुम्हारे इसलिए उसकी भी ज्यादा फिक्र मत करो बाबरों ने आपकी की सो खिदमत पच्चीस साल उसने जो कुछ आपके लिए किया हमारे पार्टी की जो पॉलिसी है सबको साथ लेके चलने की इन सब बातों को नजर में रख के आने वाले चुनाव में आप हमारे को वोट करें इसमें आपसे दरखास्त करता हूँ और मुझे पूरा भरोसा है कि आप सब लोग की ताकत सुनील के साथ रहेगी और आने वाले चुनाव में सौ फ़ीदत कामयाबी मिलेगी ऐसे में अल्लाह ताला से दुआ मांगता हूँ और रुख्सत लेता हूँ जय हिंद जय भारत